एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक सकाळी साडेदहा वाजता सह्याद्री अतिथीगृहावर बैठकीचं आयोजन. देवेंद्र फडणवीस चोरांचे सरदार, भ्रष्टाचारी मंत्र्यांवर कारवाई करत नाही, उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल. तर ठाकरे जनादेश चोर आणि कफन चोर म्हणत पलटवार फडणवीसांचा. कोर्टाच्या आदेशानंतरही वांद्रे तलाव परिसरात कबुतरांना खाद्य टाकल्याचा प्रकार. कबुतरांना खाद्य टाकल्याप्रकरणी कायदेशीर कारवाई. आतापर्यंत एक लाख बत्तीस हजार रुपयांचा दंड वसूल, तर दादरसह गिरगावमध्ये तीन गुन्ह्यांची नोंद. कबुतरांसाठी हाती शस्त्र घेऊ अशी चिथावणी देणाऱ्या जैन मुनींवर मंत्री मंगलप्रभात लोढांची सौम्य प्रतिक्रिया. विधानाशी सहमत नाही एवढं बोलून लोढांनी बोलणं टाळलंय. कबुतरांच्या विष्ठेमुळे मुलांना फुफ्फुसाचे गंभीर आजार, डॉक्टर सुजित राजन यांचे मुंबई हायकोर्टात प्रतिज्ञापत्र. पंधरा ऑगस्टला मंत्री आदिती तटकरे रायगडमध्ये ध्वजारोहण करणार. रायगडच्या पालकमंत्रीपदाच्या वादादरम्यान निर्णय. तर नाशिकमध्ये ध्वजारोहणासाठी मंत्री गिरीश महाजनांना मान. यादी फक्त ध्वजारोहणासाठी, पालकमंत्री पदासाठी नाही. नाशिकमध्ये दादा भुसे आणि रायगडमध्ये गोगावले पालकमंत्री होतील असा अजूनही विश्वास, मंत्री उदय सामंत ठाम. खोदकी विधानामुळे भास्कर जाधव यांच्यावर वादंग. माझ्यावर टीका करण्यासाठी भाजपनं ब्राह्मण संघाला पुढे केलं, मात्र मी कोणाला घाबरणार नाही, माफ करणार नाही, भास्कर जाधव वक्तव्यावर ठाम. ठाण्याच्या भिवंडीत भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल तांगडी आणि तेजस तांगडीची हत्या, चार ते पाच अज्ञातांनी रात्री अकराच्या सुमारास हल्ला केल्याची माहिती. पुणे विद्यापीठातील व्हॉइस ऑफ देवेंद्र या वक्तृत्व स्पर्धेविरोधात विद्यार्थी काँग्रेसचं आंदोलन, तर मुख्यमंत्री फडणवीसांच्या प्रेरणेतून स्पर्धा आयोजित केल्याचं विद्यापीठाचं स्पष्टीकरण. आम्ही कुलगुरूंना वादविवाद स्पर्धेचं पत्रक देतो, मतांची चोरी करून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेत का? सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या व्हॉइस ऑफ देवेंद्र स्पर्धेवरून सुषमा अंधारेंची टीका. विद्यापीठाने राजकीय अजेंड्याचा भाग होऊ नये, विद्यापीठांनी राजकीय व्यक्ती पूजेपेक्षा व्हॉइस ऑफ डेमोक्रेसी मजबूत करण्यात भर द्यावा, रोहित पवार यांचं ट्विट.
इंडिया आघाडीच्या आंदोलनासाठी विरोधी पक्ष सभागृहाबाहेर असताना लोकसभेत चार तर राज्यसभेत तीन विधेयक मंजूर. राज्यसभेत घाईत मंजूर झालेल्या विधेयकांना मल्लिकार्जुन खरगे यांचा आक्षेप. अंगारकी चतुर्थीनिमित्त दादरच्या सिद्धिविनायक आणि पुण्यात दगडूशेठ हलवाई मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची गर्दी. चतुर्थीनिमित्त मंदिरात आकर्षक सजावट. विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची रक्कम वजा करून उर्वरित फी महाविद्यालयात भरावी लागणार. उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाचा मोठा निर्णय. एअर इंडियाची दिल्ली वॉशिंग्टन विमानसेवा एक सप्टेंबरपासून बंद. फ्लाईट अपग्रेडेशन आणि हवाई निर्बंधांमुळे ऑपरेशनल चाचणी येत अडचणी येत असल्याचा एअर इंडियाची माहिती.
आंबेडकर सेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांची शिंदे गटासोबत युती झाल्यामुळे अनेकांनी टीका केली. काय वाटतं? काय नाही नाही.
डोनाल्ड ट्रम्प यांची वॉशिंग्टन डीसी पोलिसांचा ताबा घेतल्याची घोषणा. शेकडो नॅशनल गार्ड तैनात करणार. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र हाती घेतल्यापासून ट्रम्प यांचा निर्णयाचा धडाका. युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्कींची पंतप्रधान मोदींशी फोनवरून चर्चा. रशिया युक्रेन युद्धात शांततेच्या मार्गाने तोडगा काढण्यासाठी भारताचीही तयारी. युक्रेनसोबतचे संबंध अधिक मजबूत करू, मोदींचं आश्वासन.